मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. सकाळचे 9:30 झाले आहेत, पण मित्रांनो आज आपण रॉड आणि आणलेले नाही आहे, फक्त हँडलाईन घेऊन आलो आहे. मित्रांनो पहिली कास्ट आहे आणि हवा पण खूप फास्ट आहे. ॲक्च्युली रॉडची गरज होती आज. ठीक आहे, जे आहे त्याच्यावर काम चालू या. खरं तर यायचं की नाही ह्या द्विधा मनस्थितीत मी होतो. पहिलीच कास्ट मित्रांनो वाया गेली आपली. होते असं कधी कधी. खरं तर मी द्विधा मनस्थितीत आलो आहे, जायचं की नाही. कालपासून पाऊस पडतोय आणि आता वातावरण पण थंड झालेलं आहे. आपली पहिली कास्ट फुकट गेली. Yes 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 yes. बरोबर दगडामध्ये जाऊन पडली की काय? नाही नाही नाही, बघूया. पहिली कास्ट आहे, बघूया कोण बाईट देतो आपल्याला. लाईनवर मित्रांनो आहे कोणतरी, पण बारीक खात आहे. बारीक म्हणजे एकदमच बारीक खात आहे. ते उचलून तिथे टाकतंय, सोडतंय. हवा खूप फास्ट आहे आणि ही अशी वाहते, त्याच्यामुळे ज्या आपण लाईन फेकतोय ती वाऱ्यामुळे अशी ह्या बाजूला येत आहे. लाईन झोल खाते ती. हे बघा, हे तुम्हाला हवेचा आवाज पण येईल ह्या कॅमेऱ्यामधून. मित्रांनो हे लहान मासे आहेत कोणते तरी आणि ते बेट शिल्लक ठेवत नाहीत, त्याच्यामुळे मोठा मासा त्या बेटपर्यंत पोचणार नाही.
आणि हे लहान मासे जे आहे त्यांची संख्या जास्त आहे. हे कुठले मासे आहेत ते मला कळत नाही आहे. मला वाटतं हुकची साईज बदली करूया, एकदम बारीक हुक लावूया. हे बहुतेक सुळे आहेत, लेडी फिश ज्याला बोलतात ते. आणि मित्रांनो, जे कोण आहेत ते बेट ठेवत नाही आहेत. मोठी कोलमी लावली, छोटी लावली, ते टोचून टोचून ते काढून टाकतायत आणि मोठा बाईट मिळत नाही त्याच्यामुळे. आता पण मी टाकलं, हे खाऊन गेलं असणार. आणि हवा काय थांबायचं नाव घेत नाही आहे, त्यामुळे थोडासा आपला प्रॉब्लेम झाला आहे. हे बघा, हे कसा खाऊन जातो आहे ते बघा. सगळे प्रकार करून बघितले मी बेस्ट लावायचे. आता एकच पर्याय उरला आहे तो म्हणजे हुक बदली करणं. आणि जोरात भरायला लागलं इकडे, जागा बदलावी लागेल असं वाटतंय. मित्रांनो, पाणी वाहते आता, जोरात भरते आहे, त्याच्यामुळे मी इकडे आलो आहे. हे जे दगड दिसत आहेत याचा ॲडव्हान्टेज घ्यायचा प्रयत्न आहे माझा. तिकडे पाणी थोडं संथ होते. मित्रांनो, <laughs> हा बघा लेडी फिश, जो मगासपासून मी बोलत होतो की लेडी फिश असण्याचे चान्सेस आहेत. बारीक हुक लावले असते तर एवढ्यात हे बरेचसे लेडी फिश पकडता आले असते आपल्याला. जाऊ देत. मित्रांनो, हा सेटअप वेगळा बनवला आहे मी. दोन हुक मी कधी लावत नाही, आज पहिल्यांदा लावले तिकडे, कधीतरी लावतो क्वचित. आणि बारीक हुक लावलेत मी, बेट्स पण एकदम बारीक लावणार. सुळे मासे बघूया मिळतात काय, कारण तेच खातायत. आणि जास्त लांब मारायचं नाही आहे, ते जवळच मारूया.
बघूया काय लहान मासा कुठला बाईट देतो. हो हो, मासा मित्रांनो लागला आहे आणि आपला प्लॅन सक्सेस झाला. <laughs> दुसरा मासा आहे लेडी फिश. ठेवूया त्याला, संडे आहे आज, फ्राय करून खायला मिळेल. मित्रांनो बाईट लहान असतील तर लहान बेट्स लावून फिशिंग करा, कारण हे लहान मासे ए चल आज नाही आणलं काय, जा तिकडे. आज मित्रांनो याच्यासाठी बिस्किटं आणली नाहीत मी, कारण सकाळी मी जेव्हा आलो तेव्हा दुकानं बंद होती. बघूया अजून बघूया आपल्याला निडल फिश लागतो आहे का. निडल फिश नाही, सॉरी, लेडी फिश. येस, खातोय. मित्रांनो परत मासा लागला आहे आणि हा गरंगाट आहे. हेच मासे इथे फिरतायत, त्याच्यामुळे बेट्स हे उडवत आहेत सगळं जे आपण टाकत होतो. आणि मोठे हुक लावत असल्यामुळे हे मासे मिळत नव्हते आपल्याला. हुक चेंज केला, हे लागायला लागलेत. ह्याला पण ठेवूया, नाही तर हा परत तिकडे जाऊन हे बेट्स खात राहणार. खरं तर मित्रांनो मोठा फिश लागेल या अपेक्षेमध्ये होतो मी. पाणी चांगलं आहे, अजून पण लागू शकतो, पण त्याच्यासाठी अख्खा जिवंत मासा वगैरे लावावा लागेल, कारण हे बाकी जर कोलमी वगैरे लावली तर हे मासे ठेवणार नाहीत. मित्रांनो तिसरा लेडी फिश आहे हा. मला वाटतं जर मगासपासून आपण हाँ, वही लग रहा है. वो हुक चेंज किया मैं, कंटल गया, वही खा रहा है वो, बड़ा बेट्स भी उड़ा रहा है वो लोग. कम से कम 6-7 पकड़ूंगा तो खाने को मिलेगा. <laughs> बड़े के पीछे मतलब नहीं. तो लगातार लग रहा है वो, जैसा ही डाल रहा हूँ ना वैसा वो कब से खा रहा है, लेकिन वो भूख बड़ा लगा के रखा था मैंने. खूप लांब गेला, एवढा लांब नाही गेला पाहिजे होता. मित्रांनो, अजून एक, हो हो मित्रांनो, रावस, रावस का बच्चा है, रावस का बच्चा है. मित्रांनो, हा रावसचा बच्चा आहे. <laughs> मागच्या वेळेला पण मला एकदा इथे लागला आहे. याचा अर्थ मोठे रावस पण इथे असणार, पण ते बेट्सवर लागणार नाहीत. हा बघा, रावस आहे, रावस, छोटा आहे, छोटा बच्चा आहे. मित्रांनो, ह्याला सोडून हा जगणार नाही. याने तोंड उघडलं आहे, बघूया याला सोडूया, कारण हा बऱ्यापैकी मोठा होतो. जातो काय बघूया. येस येस, इथे कुठे चालला आहे उलटा? अरे इकडे जा खाली. Yes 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 yes, अरे जा मागे. मागे जायचं सोडून तो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहतोय.